बातमी आहे देवणीमधून. जनतेने माझे सर्वस्व असणाऱ्या अक्कांना खासदार केले. मला आपला लोकप्रतिनिधी म्हणून विधानसभेत पाठवले. जनतेचे हे उपकार मी कसे विसरू? यातून उतराई होणे शक्यच नाही. आता देखील मते मागण्यासाठी मी आलो नाही, तर तुमची मने जिंकण्यासाठी विधानसभेच्या मैदानात उतरलो असल्याचे प्रतिपादन माजी मंत्री आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर यांनी केले. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काढलेल्या आशीर्वाद यात्रेदरम्यान तालुक्यातील जवळगा येथे आयोजित सभेत आमदार निलंगेकर बोलत होते. या सभेस बसव कल्याणचे आमदार शरणू सलगर, तालुकाध्यक्ष काशीनाथ गरीबे, जिल्हा बँकेचे संचालक भगवानदादा पाटील तळेगावकर, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष मिलिंद लातुरे, माजी सभापती गोविंद चिलकुरे, देवणी बाजार समितीचे सभापती सदाशिव पाटील, माजी जिल्हा परिषद सदस्य प्रशांत पाटील जवळेकर, माजी सभापती शंकर पाटील तळेगावकर, जिल्हा उपाध्यक्ष अटल धनुरे, प्रशांत पाटील, दवन हिप्परगेकर, माजी सभापती सत्यवान कांबळे, बालाजीराव बिराजदार यांची प्रमुख उपस्थिती होती. उपस्थितांशी संवाद साधताना आमदार निलंगेकर म्हणाले की दोन हजार चारमध्ये स्वर्गीय प्रमोद महाजन व स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे यांनी मला लोकसभा लढण्याचा आग्रह केला होता, पण माझे वय कमी असल्यामुळे अक्कांना उमेदवारी देण्यात आली. आपण सर्वांनी आणि जिल्ह्यातील जनतेने अक्कांना लोकसभेत धाडले. ज्या जनतेने माझ्यावर एवढे प्रेम केले, माझ्या आईला लोकसभेचे प्रतिनिधित्व दिले, त्यांना मी आयुष्यभर विसरणार नाही, असेही आमदार निलंगेकर म्हणाले. मतदारसंघात केलेल्या विकास कामांची उजळणी करतानाच आमदार निलंगेकर यांनी आम्ही पिढ्यानपिढ्या लक्षात राहतील अशी कामे केल्याचे सांगितले. स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयी यांनी आम्हाला राजधर्म शिकवला, पण कोविडच्या काळात पालकमंत्री असणाऱ्या अमित देशमुख यांनी देवणीला ऑक्सिजन मिळू दिला नाही, यातून त्यांची प्रवृत्ती दिसते. संकटात ते पाठीशी राहिले नाहीत. काँग्रेसने नेत्यांना मोठमोठी पदे दिली, पण जनतेने मला प्रेम दिले. जिल्ह्याच्या इतिहासात जिल्हा परिषद, पंचायत समित्या, नगरपालिका व नगरपंचायतींची एकहाती सत्ता मला दिली, असेही ते म्हणाले. आमदार निलंगेकर यांनी सांगितले की काँग्रेसकडे वैचारिक पातळी नाही. त्यांनी जो उमेदवार दिला त्याची नियत शुद्ध नाही. निलंग्यात शांततेचे वातावरण असून काँग्रेस विजयी झाली तर इथे जगणे कठीण होईल. नेत्यांचे पाय धरल्यामुळे त्यांना उमेदवारी मिळाली. उमेदवारीसाठी पाय धरणाऱ्यांना निवडून द्यायचे का, असा सवाल करत बाभळगावचे पार्सल परत पाठवा, असे आवाहन त्यांनी केले. मी प्रामाणिकपणे सेवा करत असून आपण दिलेले पद हे जबाबदारीचे आहे. मी जनतेच्या ऋणातच राहीन. जनतेची इच्छा असेल तर पदे मिळतातच, असेही आमदार निलंगेकर यांनी सांगितले. आमदार शरणू सलगर म्हणाले की अत्यंत अंत्योदय हे भाजपाचे धोरण आहे. त्यामुळेच एक सामान्य चहा विक्रेता देशाचा पंतप्रधान बनू शकला. सामान्य माणसाला हा पक्ष उमेदवारी देतो. निलंग्यातही आमदार संभाजीरावांना निवडून देत पुन्हा एकदा पालकमंत्री करायचे. या निवडणुकीत आमदार संभाजीराव पाटील यांना विजयी करत काँग्रेसच्या उमेदवाराला काशी यात्रेला पाठवा, असे आवाहनही आमदार सलगर यांनी केले.
या सभेस नागतीर्थवाडीचे सरपंच राज गुनाले, शिवसेना उपजिल्हा प्रमुख सुधीर पाटील, निलंगा युवा सेना तालुका प्रमुख Prabhat Patil, Republican Party of India Athawale गटाचे जिल्हा उपाध्यक्ष अंकुश ढेरे, नरसिंग बिरादार, सुग्रीव सौदागर, महेश जाधव, हनुमंत बिरादार, रंगलाल धूत, राजनाथ बोडके, विलास बोकडे, माधव बोकडे, अमोल पाटील, दयानंद पाटील, संतोष बिरादार, व्यंकट बोकडे, बालाजी पटोले, राम पाटोळे, वैभव पाटील, सदानंद भंडारकुटे, शंकर वळसंगे, संतोष भंडारकुटे, रवी चिलगुरे, दयानंद पाटील, गोविंद वळसंगे, बाळू अंकुलगे, विठ्ठल पटोले, किरण बिरादार, सुरेश तेली, करण बिरादार, रमेश एडले, बाळू चिलगुले, पांडुरंग धूत, हनुमंत तल्लेवाड आदींसह जळगाव व परिसरातील नागरिकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
अशाच नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.